ahmednagar महानगरपालिकेमध्ये शहरातील तृतीय पंथीयांनी 100% मतदान करण्याची आणि लोकशाही बळकट करण्याची शपथ घेतली आहे. ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने लोकसभा निवडणूक संदर्भात निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार शहरातील नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी बैठक घेत विविध संघटनांशी चर्चा केली आणि मतदानाचा टक्का वाढवावा तसेच यासाठी शहरातील तृतीयपंथीयांना 100% मतदान करण्याचं आवाहन केलं. तर यावेळी काजल गुरु यांनी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान करणार असं आश्वासन दिलं. काजल गुरु आणि त्यांचे सहकारी यांनी 100% मतदान करण्याची यावेळी शपथ घेतली. यावेळी उपायुक्त विजयकुमार मुंडे, सहाय्यक आयुक्त सपना वसावा, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, प्रसिद्धी प्रमुख शशिकांत नजन, सुनील खलचे, किरण उजागरे आणि कर्मचारी उपस्थित होते. तर यावेळी आम्ही कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करण्याबाबत सर्वांनी सामूहिक शपथ घेतली. तसेच संकल्प कलश उपक्रमाची यावेळी सुरुवात करण्यात आली. नगर शहरात मनपाच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवत मतदानासाठी जनजागृती करण्यात येते. मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य असून ते पार पाडण्यासाठी सर्वांनी मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाहीच्या पर्वात सहभागी व्हावं असं आवाहन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केलं.
आज आपल्या इथे लोकसभा निवडणुकी लागलेल्या आहेत पूर्ण भारतात, आपल्या नगर जिल्ह्यात पण. तरी आज आम्ही तृतीयपंथी समाज असून आम्ही पण मतदान करणार आहे 100%. माझी नागरिकांना हीच विनंती आहे, तुम्ही पण सगळेजण मतदान करा. मतदानचा हक्क आपला घालू नका आणि नक्की सगळ्यांनी मतदान करा. तारीख, मतदानाची तारीख 13 तारखेला न विसरता सगळे आपल्या आपल्या घरात निघून मतदान करा, ही नम्र विनंती जनतेला, सगळ्या जनतेला तृतीयपंथी संघटनेतर्फे नम्र विनंती.
Bureau report, news today 24, Ahmednagar.